लग्नाची बेडी या मालिकेच्या एकोणीस डिसेंबरच्या भागामध्ये राघव सांगत असतो, सिंधू तू उगाचच घाई करू नको, आपण जर बाहेर गेलो ना तर त्यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे आणि तुझ्यासुद्धा, आपण न सावध राहून हे सगळं करायला पाहिजे. यावर ती सिंधू सांगत असते, पण तिकडे तिकडे बाहेर सगळे अडकलेत. राघव म्हणतो तू शांत बस, आपण करूया काहीतरी. आणि तेवढ्यात आता त्यातला एक गुंड तिकडे येतो आणि कुणी आहे का आतमध्ये म्हणून आता दार उघडून आत येणार असतो. तोपर्यंत राघव आणि सिंधू एका कबर्डमध्ये लपून बसतात. तो गुंड त्या कबर्डकडे पण येतो, पण तिथपर्यंत पोहोचता पोहोचता अचानक मागून कोणता तरी आवाज येतो, म्हणून तो गुंड कबर्ड न उघडता तिकडून निघून जातो. राघव आणि सिंधू आता सेफ असतात. तोपर्यंत तो गुंड बाहेरून ना दाराला पुन्हा एकदा कडी लावतो. दोघं जण कबर्डमधून बाहेर येतात आणि राघव म्हणतो बहुतेक त्या गुंडाने बाहेरून दाराला सुद्धा कडी लावलेली आहे, आपल्याला काहीही करून ही कडी उघडून बाहेर जायला पाहिजे. मग तिथली असलेली एक तार घेऊन राघव आता ती कडी उघडण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत घरातील सगळ्या माणसांना गुंडांनी हात बांधून तोंडामध्ये बोळे ठेवून एकाच सोफ्यावरती बसायला सांगितलेलं असतं आणि खबरदार अजिबात काही हालचाल करायची नाही. आणि ते राजश्रीला विचारत असतात, लवकरात लवकर सांग बरं कुठे आहे तिजोरी, तिजोरीच्या चाव्या कुठे आहेत? यावरती राजश्री म्हणते तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे नाही आहेत. मग एक गुंड चिडतो आणि आता राजश्रीला धमकी देण्यासाठी पुढे येतो. तितक्यात सावी उठते आणि सांगते, तुम्हाला सांगितलं ना विनूच्या आजीनी की त्यांच्याकडे चाव्या नाही आहेत म्हणून. आता इकडे चिडलेल्या सावीने त्या गुंडाला धक्का पण दिलेला असतो. मग मात्र राजश्री घाबरते आणि विचार करते, खरंच ही सिंधूची लेक शोभते करी, तिच्यासारखीच निडर आहे निडर. यावर ती सावी म्हणते, विनूची आजी खरं बोलते आहे, कारण चाव्या विनूच्या आजीकडे नसतातच, सगळ्या चाव्या असतात त्या फक्त आणि फक्त रुक्मिणी काकू आहेत ना, रुक्मिणी आजी, मोठी आजी, तिच्याकडे असतात. त्यामुळे राजश्री आजीला काहीच माहीत नाही आहे असं म्हणत आता इकडे सावी अगदी बिनधास्तपणे बोलत असते. त्यावरती राजश्री म्हणते, सावी अगं नको असं करूस, ते लोक खूप डेंजर आहेत, ते तुला त्रास देतील असं म्हणत ती आता सावीला समजवत असते. तोपर्यंत इकडे आता गुंड म्हणत असतो, तिजोरी कुठे आहे? यावरती आता बाकीचे गुंड पण येतात, कुठेच काही तिजोरी वगैरे सापडत नाही असं सांगतात. आणि आता दुसरा गुंड अधिकच चिडतो, पटापट सगळे दागिने काढून द्या असं सांगतो. तोपर्यंत राघव आणि सिंधू एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये जाण्यामध्ये यशस्वी ठरतात आणि गुंडांना कसला तरी हालचाल लागते म्हणून ते त्या रूममध्ये जातात. इकडे तिकडे सगळं शोधतात पण दुसऱ्या रूममध्ये कोणीच सापडत नाही. राघव आणि सिंधू लपून बसलेले असतात, पण तितक्यात एक गुंड बाहेर निघून जातो. राघव सिंधू लपून बसलेले बाहेर येतात. गुंड म्हणतो, मला वाटलंच होतं मला वाटलंच होतं की तू इथे लपून बसलेला असशील आणि मी जाण्याची वाट पाहत असशील असं म्हणत तो आता राघववरती हमला करतो. सिंधू राघव राघव बाजूला व्हा, पण तोपर्यंत राघवच्या पायाला त्याने वार केलेला असतो. ऑलरेडी राघवच्या पायाला स्टोर रूममध्ये लागलेला असतं आणि आता त्याच्या पायावरती चाकूने वार होतो. मग सिंधू आता त्या माणसाला बेशुद्ध करते. राघव म्हणतो, एक काम कर, ह्याला पटकन बांधून घे सिंधू. मग सिंधू याचे हातपाय बांधते आणि राघव म्हणतो, आता आपल्याला बाहेर पडायला पाहिजे असं म्हणत राघव आता तिकडून बाहेर पडणार तर सिंधू खूप मोठी युक्ती करते. सिंधू राघवला आतमध्येच ठेवते. राघव पायाला मलमपट्टी करत असतो.
सिंधू दार लावून बाहेर पडते, दाराला बाहेरून कडी घालते. राघव म्हणतो, सिंधू तुझ्या जीवाला धोका आहे, तू एकटी जाऊ नकोस. सिंधू म्हणते, या अवस्थेमध्ये राघव तुम्ही बाहेर आलात तर तुम्हाला अजून त्रास होईल, म्हणून तुम्ही बाहेर येऊ नका. असं म्हणत सिंधू राघवला आत लॉक करते आणि स्वतः एकटीच बाहेर जाते. राघव ओरडत असतो, सिंधू सिंधू दार उघड, पण सिंधू काही दार उघडायला तयार नसते. सिंधू आता एकटीच लढण्यासाठी जाते आणि राघवला तिची चिंता वाटते. राघव म्हणतो, सिंधू मला तुझी काळजी वाटते, तुला काही झालं तर? असं म्हणत राघव आता सिंधूबद्दलचं प्रेम व्यक्त करत असतो. तोपर्यंत इकडे आता सगळ्यांच्या तोंडामध्ये बोळे ठेवून तो गुंड सांगतो, लवकरात लवकर तुमच्याकडे असलेले दागिने, कॅश जे काही आहे ते काढून द्या. मग सगळेजण म्हणजेच आता रेश्मा आणि राजश्री सगळे दागिने काढतात. मंगळसूत्र काढायला रा-, राजश्री नकार देते. मग गुंड अधिकच चिडतात आणि राजश्रीच्या डोक्यावरती बंदूक ठेवतात आणि म्हणतात, बघ या पोरांना संपवून टाकू, लवकरात लवकर दागिने दे. मग राजश्री बिचारी आपलं मंगळसूत्र पण काढून देते. तोपर्यंत सिंधू युक्ती करते आणि सिंधू आता जवळच असलेला एक बॉक्स पाडते, जेणेकरून त्या गुंडांना आवाज जाईल आणि ते गुंड तिकडे धावत पळत येतील. आणि होतं पण तसंच, आवाजाच्या दिशेने गुंड तिकडे धावत पळत येतात आणि इथूनच सिंधूची आता भन्नाट युक्ती सुरू होते. त्याच वेळेला आता मात्र इकडे अन्वीला कळतं की काहीतरी गडबड आहे, कोणीतरी आहे, म्हणजे सिम्मा आहे तिकडे. ती लगेचच आता इशारा करून हे सगळं सावीला सांगते की सिम्मा आहे, सिम्मा आहे, घाबरू नकोस, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत दोघींची इशारेबाजी चालते. त्यावेळेला हसू नको असं पण ती इशाऱ्याने सांगते. इकडे देवळामध्ये मधूला अस्वस्थ वाटत असतं, तिला काहीतरी चुकीचं घडतंय असं संकेत मिळत असतात. तेवढ्यात तिथे रुक्मिणी येते आणि काय झालं राणी, अस्वस्थ का आहेस तू? यावर ती राणी सांगते, मला ना मला काहीतरी अस्वस्थ वाटत आहे, मी राघवला फोन करून बघू का? म्हणजे काहीतरी गडबड तर नसेल ना, तो सुखरूप पोहोचला असेल ना? रुक्मिणी म्हणते, तुला अस्वस्थ वाटतंय ना, मग तू कॉल करून बघ बरं. असं म्हणत रुक्मिणी राणीला कॉल करायला सांगते. मग राणी राघवला कॉल करते, पण राघव काही कॉल उचलत नाही. राघवचा फोन दुसरीकडे असतो, राघव दुसरीकडे. राणी म्हणते, नाही तो कॉल उचलत नाहीये, कदाचित मीटिंगमध्ये बिझी असेल. रुक्मिणी म्हणते, हो तो मीटिंगमध्ये बिझी असेल, मग तू काय करायला पाहिजेस, तू ऑलवेज स्माईल कर, लवकरात लवकर राघव येईल की घरी. असं म्हणत रुक्मिणी आता इकडे राणीला स्माईल करायला सांगते, पण अजूनही घरामध्ये काय परिस्थिती आहे हे कुणालाच माहीत नसतं. मग तिघीजणी घरी यायला निघतात. तोपर्यंत एक गुंड आवाजाच्या दिशेने आतमध्ये येतो, त्याला सिंधू दिसते. सिंधू दिसल्यावरती तो चिडतो आणि सिंधूवरती हमला करण्यासाठी तो आता पुढे पुढे यायला लागतो. पण तोपर्यंत सिंधूच्या हातामध्ये पेपर स्प्रे असतो आणि तो पेपर स्प्रे आता सिंधू त्याच्या डोळ्यावरती मारायला तयार असते. तोपर्यंत एक गुंड म्हणत असतो, अजून हा बारक्या गेला तो राहिला तरी कुठे? यावरती विनू म्हणतो, हे बघा तुम्ही ना तुम्ही आम्हाला काही करू शकत नाही, प्लीज आम्हाला कोणालाही त्रास देऊ नका. यावरती गुंड म्हणतो, तू नको आम्हाला सांगूस, जास्त टिवटिव करू नकोस, मागे हो. यावरती सावी सांगते, तुम्ही इथून काही चोरून नेऊ शकत नाही, तुम्हाला माहिती आहे का विनूचे बाबा खूप मोठे पोलीस आहेत. यावरती तो गुंड म्हणतो, राघव रत्नपारखी आमचं काही करू शकत नाहीये, तुम्ही इथे टिवटिव केली तर आत्ताच्या आत्ता डोक्याला बंदूक लावे ना तुमच्या. यावरती राजश्री म्हणते तुम्हाला जे हवे ते आम्ही दिलंय ना, प्लीज प्लीज मुलांना काही करू नका. असं म्हणत राजश्री आता सगळ्यांना गुंडांना रिक्वेस्ट करत असते. इकडे सावी सांगत असते तुम्ही काही करूच शकणार नाही, कारण विनूची बाबा एकदम डॅशिंग एंट्री घेतील. असं म्हणत सावीचं काही बोलणं थांबत नसतं. गुंड म्हणतो काय लफडा आहे, एकतर यांची तिजोरी कुठे सापडत नाही, दुसरं म्हणजे यांच्याकडे कॅश कुठे आहे ते माहीत नाही, ही लोक काही बोलायला तयार नाही आहेत, काय चाललंय यांचं कळतच नाही. असं म्हणत गुंड आता चिडलेले असतात. त्याच वेळेला सिंधू आता त्या गुंडाच्या तोंडावरती पेपर स्प्रे टाकते आणि त्याला डोळे त्याचे एकदम मिटतात, तो बेशुद्ध होतो आणि खाली पडतो. सिंधू त्याचे हातपाय बांधून टाकते आणि विचार करते आत्ता मला किती गुंड आहेत बाहेर याचा सुद्धा अंदाज घेतला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आता मला घरच्यांना वाचवायला पाहिजे. प्रत्येकाकडे देशी कट्टा आहे आणि त्याच्या हातातला कट्टा घेऊन सिंधू बाहेर पडते. किती गुंड आहेत, काय चाललंय त्यांचं, हा सगळा अंदाज घेण्यासाठी सिंधू पुढे येत असते. सिंधू आता विचार करते काहीही करून या सगळ्यामध्ये मला शोधायलाच पाहिजे की नक्की काय घडलंय. सिंधू कट्टा घेऊन बाहेर येते तोपर्यंत सगळ्यांना ओलीस ठेवून गुंडांनी आता प्रत्येकाच्या तोंडामध्ये कापूस कोळलेला काढलेला असतो आणि त्याच वेळेला तो विचार करतो हा बारक्या गेला कुठे. तितक्यात बारक्या येतो आणि म्हणतो या पोरीने या पोरीने माझ्या तोंडावरती पेपर स्प्रे टाकला आणि मला मला आतमध्ये कैद करून ठेवलेलं, हिनेच हे सगळं केलंय. तोपर्यंत सिंधू पण पकडली गेलेली असते. आता मात्र तो गुंड चिडतो आणि म्हणतो ही ही बाई जास्त आगाऊगिरी करते ना, आता हिला दाखवतो, हिचा जीव ह्या पोरात आहे ना, या पोराला संपवून टाकतो. असं म्हणत विनूच्या डोक्यावरती तो बंदूक ठेवतो. आता मात्र सिंधूकडे करो या मरो हा एकच पर्याय असतो, कारण विनूच्या डोक्याला गन लावलेली असते आणि आता काहीही करून विनूला वाचवणं सिंधूला गरजेचं वाटत असतं. काय करावं काय करू नये या जगदोजहेदमध्ये असतानाच आता राघवची एंट्री होते. विनू सांगत असतो डॉक्टर काकू मला वाचवा. आता मात्र सिंधू काय निर्णय घेणार हे सगळ्यांचं लक्ष लागून असतं. तितक्यात राघव येतो आणि म्हणतो बंदूक खाली टाक, मुलाच्या डोक्याला गन लावण्याची गरज नाहीये. यावरती गुंड सांगतो तू बंदूक आधी खाली टाक, नाहीतर याची काय अवस्था होईल ना याची तुला बिलकुल कल्पना नाही. असं म्हणत दोघं जण एकमेकांना बंदूक टाकायला सांगत असतात. राघव सांगत असतो लवकरात लवकर इथून आता निघायचं, तुमचा खेळ संपलाय. पण कट्टा गँगच्या लोकांनी विनूला ओलीस धरल्यामुळे त्यांची आता मजल वाढलेली असते आणि ते कोणाला घाबरायला तयार नसतात. राघवने बंदूक रोखलेली असते, समोर विनू असतो, इकडे सिंधूकडे सुद्धा बंदूक असते. या सगळ्या गडबडीमध्ये आता काहीतरी टर्न अँड ट्विस्ट येणार एवढं मात्र नक्की. आणि या सगळ्यामध्ये विनूला कोण वाचवणार? सिंधू आणि सावीमुळे अख्ख्या घरावरचं संकट टळणार, सिंधूला तिचा अधिकार परत मिळणार का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मात्र येणाऱ्या काही भागातच मिळणार आहे.